देशभरात आजपासून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात सी ए ए कायदा आजपासून लागू झाला आहे. याचं नोटिफिकेशन केंद्र सरकारनं काढलं आहे. या कायद्यामुळे काय बदल होणार आहेत? तर सी ए ए कायदा लागू झाल्यानंतर आता जे शरणार्थी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधून भारतात दाखल झालेले आहेत त्यांना भारताचं नागरिकत्व मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. यामध्ये मुस्लिमांशिवाय हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, शीख, पारसी या धर्माच्या लोकांचा समावेश आहे. नागरिकता संशोधन विधेयक हे अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी संसदेत मंजूर झालं. याचा उद्देश असा आहे की पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमध्ये धार्मिक अन्याय अत्याचाराला कंटाळून भारतात शरणार्थी म्हणून आलेले हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन तिथल्या अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्यात येणार आहे. यामध्ये मुस्लिमांचा समावेश नाही. त्यामुळेच याचवरून मोठा वाद उफाळला होता. विरोधकांनी आरोप केला होता की हा कायदा संविधानाच्या कलम चौदाच्या समानतेच्या तत्त्वाचं उल्लंघन करतो. या कायद्याविरोधात दोनशेहून अधिक जनहित याचिका दाखल झाल्या होत्या. सी ए ए हा कायदा स्वतः कोणालाही नागरिकत्व देत नाही. हा कायदा त्या लोकांसाठी लागू होतो जे एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी किंवा त्यापूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातून भारतात शरणार्थी म्हणून दाखल झाले आहेत. या नागरिकांना हे सिद्ध करावं लागणार आहे की या काळापासून ते भारतात राहतात, ते धार्मिक छळ छळवणुकीचे पीडित आहेत, त्या देशातील भाषा ते बोलतात. तसेच एकोणीसशे पंचावन्नचा नागरिकत्व कायद्यातील तिसऱ्या यादीतील तरतुदीही त्यांना लागू असणार आहे. त्यानंतरच ते प्रवासी अर्जासाठी पात्र ठरतील.